तर जय श्रीराम मित्रांनो, आपण आलो आहोत तेलगाव कामठी केसरी पट. या पटावर आलेले बैल मालक, चिक्या बैलाचे मालक यांची थोडक्यात मुलाखत घेऊन. भाऊ, आपलं नाव काय?
प्रवीण प्रकाश कैकाडी.
आपलं मुक्काम?
चिंचोली बुद्रुक, अंजनगाव जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती. तर आपल्या चिक्याची खरेदी कुठली आहे दादा?
खरेदी जालना.
जालना. आपण किती रुपयाला घेतला होता?
तो पडला समजा 1 लाख रुपयाला पडला.
1 लाख रुपये पडला. आजपर्यंत तुमच्या चिक्याने लहान बच्चा बच्चा आणला होता.
लहान आणला होता. बच्चा आणला होता.
तर आजपर्यंत तुमच्या चिक्याने जंगी शंकरपटात किती नंबर केले?
सगळं सर्रास नंबर एक नंबरलाच उतरला.
पूर्ण म्हणजे असे मागच्या चालू आहे.
मागच्या वर्षी. यंदा पहिला दुसरा चालू आहे.
तर तुमच्या हा चिक्या कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळालेला आहे?
मागच्या वर्षी जॉबर, मान्याभाई,
हम्म, हम्म,
फायर,
हम्म,
जास्त यंदा रामप्रसादजी राठोड.
आपला कैलास हिवाळ्याचा लाडके आहे, सगळ्याच बैला.
तेव्हा सेवा.
शिवा आहे.
एमपीतला.
MP Shiva. तर तुमच्या चिकेची आजपर्यंत हायेस्ट मागणी किती रुपयापर्यंत आली? हायेस्ट मागणी तुम्हाला चिक्या किती रुपयात मागितला?
मागणी 51 लाख रुपयाला मागितला होता.
कोणी मागितलं?
तिकडे सातारा.
सातारा.
पुण्या पुण्यावर.
पुण्या. तुमच्या बैल चिक्या कधी तीन फेऱ्याच्या मैदानाला गेलाय का? तीन फेऱ्या.
हा.
तर तिकडे
कोरेगाव, पुसेगाव.
किती नंबर आले तिकडे ते?
तिकडे सेमी काढले, सेमीला मार खाल्ला.
सेमीला मार.
म्हणजे ड्रायव्हरची गलती आहे त्याची.
तर तुमच्या ह्या चिक्याच्या दररोजच्या व्यायाम काय आहे?
व्यायाम.
व्यायाम का करता, का हे करता तुम्ही म्हणजे शंकरपटात?
म्हणजे
व्यायाम काही नाही असं त्याला, तरी शंकरपटामध्ये व्यायाम काही देणार
देत नाही. शंकर
आरा.
घरी असला तर मग 3 दिवसातून त्याला 3 किलोमीटर येणार, 3 दिवसात 3 दिवसात.
चिकेची खुराक काय आहे दादा?
खुराक दूध आहे 6 लिटर.
चालेल तर.
आणि आपलं हे भरडा.
कडधान्य आहे सगळं.
कडधान्याचा हिरवा चारा.
हिरवाच्या. आमच्या इकडला शंकरपट तुम्हाला कसा वाटला, म्हणजे सांगा तुम्ही तुमच्या हिशोबाने.
चांगला वाटला मोठ्या गटाच्या हिशोबानं.
मोठ्या गटाचे नियम गियम काही?
आमच्या नियम गेम चांगले आहे.
चांगलं.
हम्म.
तर
आता एक आमचं लहान गटात वासरू आहे, ते बांधलेलं आहे, इथं चालत नाही चांगलं.
चालत नाही.
हम्म.
चला, ठीक आहे.